नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मस्त झणझणीत अशी कांद्या टोमॅटोची आमटी शेअर करणार आहे. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. मध्यम आकाराच्या म्हणजे आपण पोहे खायचे जे चमचा असतो का त्या चमच्याने चार चमचे इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ स्वच्छ चार दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे. मुगाच्या डाळीमध्ये थोडीशी मसुराची डाळ मिक्स झालेली आहे, काहीतरी थोडीच दाणे. तर आता इथं मध्यम आकाराचे दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. मोठे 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 असे कांदा टोमॅटोचे पीस मी इथं करून घेतलेले आहेत. आता टोमॅटो कांदा टाकून घेतल्यानंतर सोबत मी दोन तीन हिरव्या मिरच्या देखील याच्यात टाकून घेणार आहे. बऱ्याचदा काय होतं की उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला कोणतीही भाजी केली ना तर बिलकुलच भाजी खायचं मन होत नाही आणि सगळ्यांचाच कानाडोळा असतो आणि एकतर जेवणच करू वाटत नाही उन्हाळ्यामध्ये. तर अशा वेळेला तुम्ही ही आमटी नक्की ट्राय करू शकता. मस्त गरम गरम आमटी आणि पांढरा वाफलता भात, भातासोबत ही आमटी खायला खूप भारी लागते. चला मग रेसिपीला पुढे घेऊन जाऊयात. तर आता इथं मी पाच सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आणि एक तेलाची धार टाकून घेतली. सोबतच इथं मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं आणि आणि सोबत थोडेसे याच्यात ना आपले डेली रुटीनचे जे मसाले असतात ना, ज्याच्यामध्ये हळद पावडर, सोबतच लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर, या या सर्व पावडरी इथं ज्यावेळेस आता आपण हे कांदा टोमॅटो शिजत घालत आहोत त्यावेळेसच टाकून घ्यायच्या आहेत. तर इथं मी अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच एक चमचा धन्याची पावडर आणि आता लावलं होतं कुकरचं झाकण. आता कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवून द्यायचं आणि लो टू मिडियम गॅसवर तीन कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप जास्त गरज नाही, फक्त तीन शिट्ट्यामध्ये डाळ, टोमॅटो, कांदा वगैरे मस्त स्मूथ असा शिजून तयार होतो, जसा की आपल्याला आमटी बनवण्यासाठी हवा आहे त्या पद्धतीने. आता कुकर मी दिला ठेवून गॅसवर. तर मी आता कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकरची पूर्ण वाफ काढून घ्यायची, हलका कुकर थंड करायचा, नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपला मस्त असा म्हणजे मस्त असे आमटीचा पेस्ट तयार झालेला आहे. कांदा, टोमॅटो, डाळ वगैरे मस्त छान शिजून तयार झालेली आहे.
तर आपल्याला एक वेळेस छान डाळ मिक्स करून घ्यायची आणि जे पावभाजीचं मॅशर असतंय ना त्या मॅशरनी ही डाळ मिक्स करून मॅश करून घ्यायची. म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे छान बारीक होऊन जातं. चमच्याने ते एवढं व्यवस्थित बारीक होत नाही, मॅशरनी सर्व जिन्नस छान एकजीव होऊन जातात. तर इथं मस्त असं डाळ, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची मी छान मॅशरनी मॅश करून घेतली आणि छान सर्व जिन्नस मस्त अशा एकजीव झालेले आहेत. तर आता आपल्याला आमटीला फोडणी देण्यासाठी घ्यायची आहे. एकदम इझी रेसिपी आहे, पण खायला ना तेवढीच टेस्टी लागते. उन्हाळ्यामध्ये खूप वेळेस मी ही मुगाची आमटी म्हणू शकता किंवा कांदा टोमॅटोची आमटी, कारण कांदा टोमॅटो जास्त टाकलेला असतो म्हणून कांदा टोमॅटोची आमटी असंच आमच्या घरी म्हटलं जातं. सर्व म्हणतात आज कांदा टोमॅटोचीच आमटी कर गं, काहीच खायला खाऊ वाटा नाही, भात आणि आमटी आणि सोबत आपला थोडासा गोड शिरा करत असते मी. तर मस्त असा इथं म्हणजे आपला आमटीचा बेस तयार झालेला आहे, मॅश करून घेतला. आता आपण आमटीला फोडणी द्यायला घेऊयात. तर आमटीला फोडणी देण्यासाठी मी कढाई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि मुगाची डाळ खायला खूप हेल्दी असते आणि खूप थंड असते आणि उन्हाळ्यामध्ये मुगाचं वरण, मुगाचे वेगवेगळे प्रकार खाल्ले ना ते आपल्या आरोग्यासाठी खूप आरोग्यदायी असतात. आणि आता आम्ही जिथं राहतो ना, म्हणजे आम्ही इकडे संगमनेर साईडला अकोल्यात राहत आहोत, इथं ना बऱ्याच जाग्यावर देवाचे वगैरे भंडारे केले जातात आणि भंडारे केले ना तर भंडाऱ्यामध्ये स्पेशल इथं ना मुगाच्या डाळीची आमटी असते. ही आमटी मी ना तिथंच खाल्ली आणि मला खूप आवडली आणि ॲक्च्युली मी जाऊन त्या मिस्त्र्याला रेसिपी देखील विचारली होती आणि तेव्हापासून त्याच्या पद्धतीनेच ही आमटी बनवत आहे आणि मस्त तशी ना तशीच लागती. आणि आता इथं आपलं कढाई कढाईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊयात आणि मोहरी छान तडतडली की लगेचच आता इथं आपण बारीक कट केलेला लसण टाकून घेणार आहोत. मस्त लसण, जिरे, मोहरीची फोडणी द्यायची. तुम्हाला हवा असेल तर थोडासा कढीपत्ता देखील टाकू शकता. आणि बऱ्याच जागेवर इथं मिस्त्री थोडीशी आमटीला अद्रक देखील वापरतात, पण मुगाची आमटी लसूण, जिरे आणि मोहरीच्या फोडणीतच खूप भारी लागते, म्हणून मी फक्त लसूण, जिरे आणि मोहरीचीच फोडणी देत आहे. आणि कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे मसाले सर्व अगोदरच आपण शिजतानाच टाकून घेतले होते, म्हणूनच आता मी मसाले टाकणार नाही. तुम्हाला कमी जास्त वाटले तर ह्या स्टेजला तुम्ही आणखीन मसाले ॲड करू शकता. आणि या आमटीला बनवताना मसाले शिजतानाच घालायचे, म्हणजे जी ओरिजिनल टेस्ट आहे ती टेस्ट येते. नाहीतर नॉर्मल डाळ कांदा शिजून नंतर तिखट मिठाची फोडणी दिल्यावर देखील एवढी आमटी ही टेस्ट येत नाही. ज्यावेळेस आपण टोमॅटो कांदा शिजवत ज्यावेळेस आपण कांदा टोमॅटो आणि डाळ शिजवून घेतो त्यावेळेसच मसाले या आमटीमध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे आमटी खायला खूप भारी लागते. तर इथं तुम्हाला आमटी किती पाहिजे त्याच्या हिशोबाने इथं पाणी टाकून घ्या आणि मीठ कमी जास्त वाटलं तर मीठ देखील वरतून ॲड करू शकता. आमटी छान वाफलली, छान पाच सात मिनिट पाच मिनिट लो टू मिडियम गॅसवर वाफलून घ्यायची. मस्त खळखळून उकळी घेऊन छान लो टू मिडियम गॅसवर दोन मिनिट ठेवून द्यायची आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरम गरम भातासोबत ही आमटी एन्जॉय करायची. आणि
आज मी तुमच्यासोबत मूग आणि मटकी मिक्स करून मस्त अशी झणझणीत आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी मटकी घेतलेली आहे, अर्धी वाटी हिरवी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर दोन पाण्याने स्वच्छ इथं मूग आणि मटकी धुवून घ्यायची आहे. आता ही धुतलेली मूग आणि मटकी आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. तर ही मूग मटकी आपण कुकरमध्ये टाकून घेऊया आणि सोबतच ग्लासाने दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर चार किंवा पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या, कारण ही भिजवलेली वगैरे मूग मटकी नाही आहे, डायरेक्ट कच्ची मूग आणि मटकी घेतलेली आहे. तर म्हणून ह्याला शिजण्यासाठी कमीत कमी कुकरच्या पाच शिट्ट्या तरी लागतात. कुकर मी गॅसवर ठेवून दिलेला आहे आणि आता हा कुकर दुसऱ्या गॅसवर ठेवून देते आणि सोबत आता आमटीसाठी आपण मसाला बनवून मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी तवा गरम करून दोन चमचे तेल टाकून घ्यायचं तव्यावर, थोडंसं बारीक कट करून खोबरं टाकून घ्यायचं आणि सोबत मध्यम आकाराचे दोन कांदे लांबसर कट करून टाकलेले आहेत आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक कट करून टाकलेले आहे. आता ह्या सर्व जिन्नस छान लालसर रंगावर परतून घ्यायच्या. जितका छान कांदा परतून वगैरे होईल तेवढी आमटी खायला छान लागते. तर इथं इथं तर इथं आपल्या सर्व जिन्नस छान भाजून झालेले आहेत आणि कांद्यासोबत डायरेक्ट खोबरं टाकलं तर व्यवस्थित खोबरं भाजत नाही, म्हणून अगोदर खोबरं भाजून घ्यायचं आणि नंतर कांदा भाजायचा. आता ह्या भाजलेल्या भाजलेल्या जिन्नस खाली उतरून हलक्या थंड करायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान बारीकसर असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या. इथं कांद्या खोबऱ्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान अशी याची मी फाईन पेस्ट तयार करून घेतली होती आणि थोडीशी कोथिंबीर देखील याच्यात टाकून घेतलेली होती.
तर तोपर्यंत आपली इथं मूग आणि मटकी छान मऊसूद शिजलेले होते. तर आता आपल्याला हलकं चमच्याने त्यांना मॅश करून घ्यायचं आहे आणि मूग मटकी मॅश केल्यानंतर थोडंसं पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करून घ्या. पाणी ॲड करून परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि आता घ्यायची आपल्याला आमटी फोडणीला घालायला. कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं
गरम झालं की लगेचच आता थोडेसे जिरे टाकून जिऱ्याची फोडणी द्यायची आणि जो मसाला आपण मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे म्हणजे कांदा खोबरं वगैरे जे आहे ते मिक्सरमध्ये आपण फिरून घेतलेली पेस्ट, ती पेस्ट इथं टाकून घ्यायची. मिक्सरचं भांड्यात थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित छान धुवून सर्व पेस्ट टाकायची. आता जोपर्यंत ही पेस्ट तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत लो टू मिडियम गॅसवर छान परतून घ्यायची.
तर तुम्ही पाहू शकता छान अशी पेस्ट मी इथं लो टू मिडियम गॅसवर परतून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यात थोडेसे नॉर्मल जे आपल्या घरातले पावडर मसाले असतात ते टाकून घ्यायचे. थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा काळं तिखट आणि चवीनुसार मीठ. हे देखील लक्षात ठेवायचं की आपण मटकी आणि मूग शिजत घालताना मीठ ॲड केलेलं होतं, नाहीतर खरड भाजी व्हायची. आता मसाले मिक्स करून लगेचच आपण जे मटकी आणि मूग मटकी आणि मूग शिजून ठेवलेले होते ते टाकून घ्यायचे. आता आमटी तुम्हाला किती करायची आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी आमटीत घालून घ्या आणि मीठ देखील त्याच्या हिशोबाने टाकून घ्या. आणि मसाले नॉर्मलच थोडे थोडे टाकलेले आहेत. तुम्हाला किती तिखट हवी आमटी त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं आमटीमध्ये तिखट देखील ॲड करू शकता. आता मी इथं गरम मसाला टाकलेला आहे आणि काळं तिखट टाकलेलं आहे. आता बऱ्याच घरात काळं तिखट उपलब्ध नसतं, तर काळ्या तिखटाच्या जाग्यावर तुम्ही एक मोठा चमचा लाल तिखटही वापरू शकतात आणि सोबत गरम मसाला, तरीही आमटी खायला खूप भारी लागते. तर स्पेशल आमटीसाठी काळं तिखट नसेल तर तरीही चालते आणि किंवा तुम्ही ही आमटी हिरव्या मिरच्या भाजून बनवली तरीही खूप भारी लागते. ज्यावेळेस आपण कांदा खोबरं मिक्सरमध्ये फिरून घेतो त्याच वेळेस मिरच्या देखील मूठभर भाजून कांद्या खोबऱ्यासोबत मिक्स करून कुटल्या तरीही ही आमटी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. हिरव्या मिरच्याची, लाल तिखटाची किंवा काळ्या मसाल्यातली जी तुम्हाला आवडेल ती आमटी तुम्ही इथं तशा पद्धतीने तुम्ही इथं आमटी ॲडजस्टमेंट करून बनवू शकता. तर आता गॅस लो टू मिडियम ठेवल्यानंतर पाच मिनिट मी इथं आमटी शिजून घेतली आणि कमी गॅसवर परत पाच दहा मिनिट ठेवली. आणि ही आमटी मला सकाळी टिफिनला द्यायची होती म्हणून मी इथं मुलांच्या टिफिनमध्ये आमटी थोडीशी काढून घेतली होती उकळली की, कारण त्यांचा शाळेचा वेळ झालेला होता. तर आता पूर्ण गॅसवर पाच सात मिनिट, पूर्ण कमी गॅसवर पाच सात मिनिट आमटी शिजवल्यानंतर या पद्धतीने आमटी आपली तयार झालेली असन. तर तुम्हाला आज मी तुमच्यासोबत तुरीच्या डाळीची आमटी शेअर करणार आहे. तुम्ही तुरीच्या डाळीचं वरण, तुरीच्या डाळीची तुरीच्या डाळीचं सांबार वगैरे खूप वेळेस खाल्लं असेल, पण तुरीच्या डाळीची आमटी बनवली का आणि ती बी या पद्धतीने, थोडीशी पद्धत वेगळी पण खायला खूप भारी आमटी तयार होते. तर इथं मी दोन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. धुतलेली डाळ आता आपण कुकरमध्ये घालून घेऊया. तर एक वाटी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे, त्याच्यासाठी तुम्हाला साडेतीन वाट्या पाणी टाकून घ्यायचं, तीन किंवा साडेतीन वाट्या पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर डाळीमध्ये आता आपण तर आता आपण इथं डाळीमध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, तर गावरान लसूण आहे म्हणून वरतुलचे लय जास्त साली नाही काढल्या, हलकं वरचं साल्ट काढून घेतलेलं होतं आणि टाकलेलं आहे. सोबत अर्धा इंच अद्रक टाकले आहे आणि पाच सात मी इथं हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. सोबतच आता आपण याच्यात मध्यम आकाराचे दोन कांदे लांबसर आणि पातळ करून कट करून घातलेले आहेत. सोबतच मध्यम आकाराचे दोन टोमॅटो मध्यम पीसमध्ये कट करून घातलेले आहेत. आणि आता थोडेसे याच्यात मसाले टाकून घ्यायचे, जसं की तिखट मीठ वगैरे. तर आता मी इथं ना थोडीशी लाल मिरची पावडर अर्धा चमचाभर, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथं आपल्याला एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं तूप टाकून घेतलेलं होतं, तर एक चमचाभर गावरान तूप टाकायचं. तर जी आपली तुरीची आमटी आहे ना ती खायला खूप भारी बनून तयार होते. तर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि लो टू मिडियम गॅस करायचा आणि लो टू मिडियम गॅसवर तुम्हाला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथं कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या. तर चार शिट्ट्यानंतर कुकर हलका थंडा करायचा आणि थंडा केल्यानंतर मगच कुकरचं झाकण खोलायचं. तर तुम्ही पाहू शकता चार शिट्ट्यामध्ये कशा पद्धतीने आपली डाळ शिजलेली आहे. एकदम मस्त अशी डाळ मऊसूत शिजून होते. तर काय करायचं आता मॅशर घ्यायचं आणि मॅशरने आपल्याला छान एक वेळेस डाळ मिक्स करून घ्यायची. म्हणजे ते आपण टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली होती ना, ती छान डाळीसोबत मॅश होऊन जाते. तर म्हणजे एकजीव होतं सर्व जिन्नस जे आपण भाजीपाला टाकले म्हणजे टोमॅटो कांदा टाकलेला आहे त्या डाळीसोबत छान एकजीव होऊन जातं. तर इथं मी छान मॅशरने वरण मॅश करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आमटी किती बनवायची त्याच्या हिशोबाने पाणी ॲड करून घेऊ शकता. तर आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर फोडणीसाठी गॅसवर कढाई ठेवली आहे.
कढाईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला फोडणी द्यायची. तर लसूण टाकून घ्यायचा बारीक कट केलेला पाच सात लसणाच्या पाकळ्या, सोबतच अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी मोहरी, सोबतच जिरे, जिऱ्या मोहरीची छान लालसर रंगावर फोडणी येऊन द्यायची. कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि जी आपण डाळ शिजून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. आता ही आमटी एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने मी बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्यात तुम्ही धना जिरा पावडर, सोबतच गरम मसाला आणि थोडीशी चटपटीत करायची असेल तर लाल चटणी या सर्व जिन्नस फोडणीमध्ये टाकू शकता. तर मी शिजतानीच मसाले टाकून घेतले होते, लाल तिखट वगैरे, म्हणून आता काही टाकलं नाही आणि सिंपल फोडणी दिलेली आहे. ही आमटी खायला खूप भारी लागते आणि मुलांना तर खूप आवडते. स्पेशली गरम गरम भातासोबत ही तुरीच्या डाळीची आमटी खूप खूप मस्त आणि भारी लागते. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली तुरीच्या डाळीची आमटी बनवून तयार झाली आहे.
आज मी तुमच्यासोबत मस्त हरभऱ्याची आणि बटाट्याची झणझणीत आमटी शेअर करणार आहे. मध्यम आकाराचे दोन बटाटे साली काढून बारीक कट करून घेतलेले आहेत, म्हणजे मीडियम पीसेसमध्ये. सोबत मोठी एक वाटी भिजवलेले हरभरे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आणि हरभरे आपण कुकरमध्ये काढून घेऊयात. बटाटे आणि हरभरे कुकरमध्ये काढल्यानंतर दोन ग्लास आता आपण इथं याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मध्यम आकाराचे दोन ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर आता याच्यात आपण थोडेसे नॉर्मल जे आपल्या दररोजच्या भाजीला मसाले टाकत असतो ते मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी सांगत आहे त्या पद्धतीनेच आमटी बनवा, खूप भारी होते. आता मी इथं टाकलेलं आहे मीठ, हळद, लाल तिखट, एक मोठा चमचा धना पावडर म्हणजे धना जिरा पावडर आणि आता आपण दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये छान हरभरे आणि बटाटे शिजतात, कारण हरभरे आपण भिजून घेतलेले आहेत. तर कुकरची वाफ काढायची आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे आपल्या इथं मऊसूद बटाटे आणि हरभरे शिजलेले आहेत. आता काय करायचं, जे पावभाजीचं मॅशर असतं ना ते मॅशर घ्यायचं आणि मॅशरने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान हरभरे आणि बटाटे मॅश करायचे. एकदम फाईन बी नाही आणि एकदम मोठाले बी नाही, मिडियम असे मॅश करून घ्यायचे. तर आता आपल्याला आमटीला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर आमटीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तर ही आमटी तुपात देखील खूप भारी लागते खायला. तुम्हा तुम्ही भाजी एखाद्या दिवशी तुपात बनवत असाल तर तुम्ही या आमटीला तुपात देखील फोडणी देऊ शकता. तर इथं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर
तेलामध्ये जिरे टाकून घ्यायचे, सोबतच लांब कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. मध्यम आकाराचे दोन बारीक लांबसर कांदे कट करून टाकलेले आहेत. कांदा छान दोन तीन मिनिट तेलात परतून द्यायचा. कांदा परतून झाला की लगेचच आता आपण इथं एक मध्यम आकाराचा चमचा लसण आणि अद्रकीची आबडधोबड कुटून घेतलेली पेस्ट टाकून घेणार आहोत. आणि अद्रक लसणाची पेस्ट देखील दोन मिनिट छान कांद्यासोबत परतून घ्यायचे. आता कांदा लसूण वगैरे छान परतून झालेला आहे. तर आता आपण डायरेक्ट आमटी ओतून घेणार आहोत, कारण लाल तिखट वगैरे आपण शिजतानीच घातलं होतं, तर आता घालायची गरज नाही. तुम्हाला कमी जास्त वाटलं तर तेलात थोडंसं तिखट घालू वाट घालू शकता. आता आमटी टाकून घेतल्यानंतर आता इथं आपण एक मोठा चमचा गरम मसाला टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर ही आमटी काळ्या तिखटात बनवू शकता. तर इथं गरम मसाला टाकून घेतलेला आहे. छान आता मिक्स करून घेते मी भाजीसोबत गरम मसाला आणि चवीनुसार वरतून थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आणि लो टू मिडियम गॅसवर ही आमटी आपल्याला पूर्ण चार पाच मिनिट गॅसवर शिजून घ्यायची. तर चार पाच मिनिटानंतर या पद्धतीने तुमची आमटी शिजून तयार झालेली असेल. चपाती, भात, भाकरी ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. खूप भारी खायला लागते आणि मस्त झणझणीत आणि चटपटीत होते. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.